पुतण्याला तर मी ओळखतो, पण ह्याचा काका काय येऊन राहिला माहीत नाही.
नमस्कार. मी असं ऐकलंय की कुणी काका पुतणे नागपूरकरांचं मनोरंजन करायला येणार आहेत म्हणे, खरं आहे का हो? हं? वाट बघूया.
कोण आहे काका पुतण्या आणि का बरं येत आहे?
हो, कळलं का? काका आणि पुतण्या येणार आहेत. हा, येणार आहे ते मला माहिती आहे, पण कधी येणार आहे माहित नाही. हम्म माहिती काढावी लागेल. हा.
मुंबईपर्यंत खबर पोचली की नागपूरला काका पुतण्या येत आहेत, पण नागपूरकरांना माहिती आहे का ही गोष्ट? हा.
काय, काका पुतणे येऊन राहिले? अरे, सोनू एटीन फ्लोर के होते हुए नागपूरमध्ये काका पुतणे येऊन राहिले? हे पॉसिबलच नाही, असंभव.
अहो, माहिती का तुम्हाला, काका पुतण्या येतात ते नागपूरला?
अगं हो, माहिती आहे मला, काकानेच सांगितलं मला, पण कधी येणार हे नाही सांगितलं.
Hi, I am Vishwajit.
चलना भी तेरे को कौन पहचानता है? जो काम करना है वो करो, निकल.
राईट. नागपूरला काका पुतण्या येत आहेत, माहिती आहे का? बघायला विसरू नका.
पण हे काका पुतण्या आहे कोण जे येणार आहेत?
भाऊ, हे बरोबर आहे का, ते काका कुठे येत आहे म्हणते? बरोबर आहे, येत आहे ते.
अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम?
येस, अख्ख्या पब्लिकला माहीत होणार आहे की कोण येणार आहे. आम्ही घेऊन येत आहोत एक नवीन री सिरीज, फुल ऑन एंटरटेनिंग जोडी काका पुतण्याची, लवकरच तुमच्या भेटीला. याचा पहिला एपिसोड आमच्या इंस्टाग्राम प्रोफाईल फैजूस फ्लिक आणि आमच्या यूट्यूब चॅनल फैजूस फ्लिक यावर आम्ही घेऊन येत आहोत. तर फॉलो करा आम्हाला इंस्टाग्रामवर आणि सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल फैजूस फ्लिक. लवकरच तुमच्या भेटीला याचा पहिला एपिसोड येणार आहे आणि फुल ऑन एंटरटेनिंग राहणार आहे. प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज फॉलो करा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you so much.
कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.